महाराष्ट्रात आगामी 3-4 महिन्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. सत्ताधारी mahayuti आणि महाविकास आघाडीने आपापल्या परीने तयारी सुरू केली आहे. रोज या दोघात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. बदलापूर प्रकरण, पुतळा कोसळल्याचं प्रकरण आदी विषयांवरून वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढविण्याचे संकेत दिले आहेत. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनीही जरांगेंची भेट घेतली होती. आता प्रहारचे bachchu kadu यांनी छत्रपती संभाजीराजेंची भेट घेतल्यानंतर प्रसार माध्यमांना महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. येत्या 15 दिवसात निर्णय घेऊ असं कडूंनी स्पष्ट केल्यामुळे राज्यात तिसरी आघाडी होणार हे जवळपास स्पष्ट होताना दिसत आहे. छत्रपतींसोबत भेट झाल्यानंतर बच्चू कडूंनी या भेटीचं गुपित पत्रकार परिषदेत उलगडलं. ते म्हणाले, मी एक कार्यकर्ता म्हणून संभाजीराजेंसोबत चर्चा केली. देशातील आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एक सैनिक म्हणून आम्ही महाराजांसोबत आहोत. आम्ही लवकरच भूमिका जाहीर करू. सरकारवर कुणाचाही दबाव राहिलेला नाही. विरोधी पक्षात असलेले एकनाथ शिंदे, अजित पवार आणि विखे पाटील यांच्यासारखे नेते बाहेर पडल्याने विरोधी पक्ष कमकुवत बनत आहे. त्यामुळे दबावासाठी तिसऱ्या आघाडीची बांधणी आम्ही करतोय. छत्रपती संभाजीराजे, रत्नराज आंबेडकर यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. त्यानुसार पुढच्या 15 दिवसात तिसऱ्या आघाडीबाबत आम्ही घोषणा करू असे प्रहारचे अध्यक्ष bachchu kadu यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान सिंधुदुर्गातील किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी bachchu kadu यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर बोलताना महाराजांच्या पुतळ्याबाबत उद्घाटन प्रसंगी असलेल्यांनी उठाबशा काढून माफी मागावी असा टोला bachchu kadu यांनी लगावला. तर संभाजीराजे यांनीही पुतळा दुर्घटनेवरून सरकारला प्रश्न विचारले आहेत. महाराष्ट्राला हे परवडणारं नाही, त्यामुळे पुतळा बसवताना सर्व मापदंड लक्षात घेऊनच पुतळ्याची उभारणी करायला हवी असंही संभाजीराजेंनी म्हटलं. राज्यात महायुतीतील आणखीन एक पक्ष स्वबळावर लढण्याची चर्चा करतोय. mahadev jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघातही चाचणी सुरू केली आहे. अकोल्यात आज रासपचा 21वा वर्धापन दिन सोहळा आहे. त्या दृष्टीने जानकर यांनी स्वबळाच्या दृष्टीने केलेल्या वक्तव्याला राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यातच आता bachchu kadu आणि संभाजीराजे यांनी तिसऱ्या आघाडीबाबत भाष्य केलं आहे. विशेष म्हणजे संभाजीराजे यांनी काही दिवसांपूर्वीच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यावेळी देखील जरांगे यांच्यासोबत राजकीय चर्चा झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तर मनोज जरांगे हे पुढील काही दिवसात त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत.